नमस्कार, मी उदय गुंडेले आपलं सर्वांचं आदर्श महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत करतो. मंडळी, आपण आहोत लातूर जिल्ह्यातील चाकूर या ठिकाणी. चाकूरमध्ये आज एकल महिला संघटनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर विविध या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले जातात. या कार्यक्रमाचं औचित्य या लातूर जिल्ह्यातील चाकूर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. एकल महिला संघटना शाखा चाकूरच्या वतीनं या ठिकाणी आज मनुस्मृती या ग्रंथाचं या ठिकाणी दहन दिवस आहे, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 साली महाड येथे मनुस्मृतीचं दहन केलेलं होतं, म्हणून हा दिवस आज साजरा केला जातो. या दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी चाकूर येथे एकल महिला संघटनेच्या वतीनं नेमके कोणकोणते कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत, त्यांच्याकडून आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मॅडम, मला सांगा, आज जे मनुस्मृती दिन जे साजरा करतायत त्या मनुस्मृती दिनाचं औचित्य साधून आपण कोणकोणते कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत?
नमस्कार, माझं नाव हजरत बी शेख हे आहे. मी एकल महिला संघटनेअंतर्गत तालुका सचिव म्हणून कार्यरत आहे. आज मनुस्मृती दिन म्हणजेच महिला मुक्ती दिन. या दिवशी आज महिला मुक्त झाल्या आहेत. त्या सगळ्या जबाबदारी बंधनं तोडून बाहेर पडल्यात, म्हणून आज आम्ही हा दिवस साजरा करतो. आजच्या दिवशी आम्ही ज्या मुलींची आई आहेत त्या मुलींचा सन्मान सत्कार केला आहे आणि तसेच ज्यांचा बड्डे आहे त्या महिलांचा पण बड्डे केला आहे. तसेच आंतरजातीय ज्यांनी विवाह केला आहे त्यांचा पण आम्ही इथं सत्कार सन्मान केलेला आहे. तसेच आज निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि वेगवेगळ्या खेळांचा पण आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम इथेच नाही तर प्रत्येक तालुक्यामध्ये हा साजरी केला जात आहे. एकल महिला संघटनेअंतर्गत महिलांना अशी संधी मिळाली आहे की महिला खूप आनंदित होत आहेत या खेळामध्ये आणि तो त्या आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून दिसून येत आहे. धन्यवाद.
मॅडम, या ठिकाणी आज आपण एकल महिला संघटनेमध्ये जे काम करत आहे, ते काम करत असताना महाराष्ट्रामध्ये अशा एकूण महिला किती काम करत आहेत?
19,000 महिला आमच्या एकल महिला संघटनेअंतर्गत जुळलेल्या आहेत. आणखीन आम्हाला आशा आहे की सगळ्या महिला यात जुळतील आणि आम्ही ते प्रयत्न करतो आणि नक्कीच यशस्वी होऊ.
धन्यवाद मॅडम. तर मंडळी, आपण या ठिकाणी आज एकल महिला संघटनेच्या वतीनं या ठिकाणी मनुस्मृतीचं दहनाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला होता. आपण या ठिकाणी पाहिलेला आहे, विविध कार्यक्रमात या ठिकाणी आयोजन झालेलं आहे. मंडळी, आपण अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडेले, चाकूर, लातूर.
भारताचे लोक, भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधींची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
जय संविधान. सावित्रीबाई फुलेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जिजाऊ मातेचा, अहिल्यादेवी होळकरांचा.